नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला छोट्या लाल बटाट्याचं कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा हे छोटे बटाटे घेतलेले, ते लाल कलरचे असतात. दुसरे सुद्धा जर छोटे साधे जरी भेटले तरी पण घेऊन तुम्ही करू शकता, खूप छान चव येते याची. कुकरला मी ह्याच्या 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. थंड झाल्यानंतर बघा मी बाहेर काढून घेतलेलं आहे. आता ह्याला काय करते, साल काढून घेते आणि छोटे छोटे तुकडे करून घेते. बटाट्याचे बघा साल काढून मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्याच्यामध्ये तेल काढून घेऊया. तेल काढलेलं आहे बघा, अर्धी पळी तुमच्या म्हणजे ह्याच्या अंदाजाने घ्यायचं तुम्हाला किती तेल टाकायचे आहे ते. आणि तेल गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं कडक गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, छोटा एक चमचा टाकायचं जिरं, त्यात टाकणार आहे कढीपत्ता, त्यात टाकणार एक मिडियम आकाराचा कांदा एकदम बारीक असा कापून घेतलेला आहे. आता कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा चांगला भाजलेला आहे. त्याच्यामध्ये टाकायची थोडीशी हिंग पावडर. जेव्हा जिरे मोहरी टाकले का ना त्याच्यानंतर पण तुम्ही हिंग पावडर जरी टाकले तरी चालेल आणि असे टाकले तरी चालेल. गॅस मिडियम आहे, थोडीशी हळद टाकायची. त्यात टाकणार आहे सुक्कं खोबरं, मिरची, लसूण, आलं असं आणि कुटून घेतलेलं आहे एकदम बारीक. आता हे किती किती आहे माहिती आहे का, 6 पाकळ्या आहेत त्या लसणाच्या, अर्धा इंचाला कमी अशी मी आलं घेतलेलं आहे, एक हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर आणि एकदम थोडंसं सुक्कं खोबरं. आता थोडंसं म्हणजे किती बघा, एवढा तुकडा घालते फक्त मी, परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे, छान असं भाजलं गेलेलं आहे बघ सगळं. त्यात टाकायचे टोमॅटो, एक छोट्या आकाराचा घेतला होता आणि त्याला परतून घेऊया. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये टाकणार आहे कांदा लसूण मसाला 1 चमचा. तुम्ही कोणता बी मसाला टाकला तर चालेल, जे जो तुम्ही खाता तो टाका. चवीप्रमाणे टाकायचं मीठ. आता ह्याला 1 मिनिटभर फक्त मिक्स करायचं. मस्त असं बघा परतून घेतलेलं 1 मिनिट बारीक गॅसवर. मसाले टाकताना गॅस मी बारीक केला होता. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं शेंगदाण्याचं कूट. आता शेंगदाण्याचं कुटाची गरज नाही आहे कारण ह्याच्यामध्ये ग्रेव्ही चांगली बनेल. थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकणार, 1-2 चमचे जरी टाकलं तरी चालेल. हलवून घेत घेतच आता ह्याच्यामध्ये बटाटा टाकणार आहे. मिक्स करून घेते चांगलं. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं 1 मिनिट फक्त. गॅस आता वाढवलेला आहे कारण मसाले टाकताना बारीक केला. तर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं. आता पाणी कुठलं घेतलेलं आहे माहिती आहे का, मी कोमट घेतलेलं आहे. साधं जरी टाकलं तरी पण चालू शकतं. 2 ग्लास टाकलेला आहे. तुम्हाला आता कालवण किती पाहिजे त्याप्रमाणे बटाटे पण शिजत घालायचे आणि त्याचप्रमाणे पाणी पण घ्यायचं. आता याला आपण चांगलं उकळून देऊया. 5 ते 7 मिनिट झाले बघा, चांगलं उकळून दिलेलं आहे. थोडंसं आटलेलं पण आहे. पातळ पाहिजे असलं तर तुम्ही अजून थोडंसं पातळ जरी केलं तरी चालेल, पण अशाच पद्धतीत छान लागते. एकदा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.